सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 14वा, भाग चौथा. हे पहा, याचप्रमाणे ज्यावेळी तमोगुण व सत्वगुण खाली तोंड करून बसतात म्हणजेच कमी होतात व रजोगुण ज्या वेळेला वृद्धी पावतो तेव्हा रजोगुण शरीररूप गावात आपल्या कार्याचा धुमाकूळ घालतो. त्यावेळी शरीरात लक्षणांचा असा उदय होतो. पसरलेले वावटळ निरनिराळ्या पदार्थांचे बरे वाईट न पाहता एकीकरण करते. त्याप्रमाणे इंद्रियांना विषयांमध्ये मोकळीक असते. परस्त्री वगैरेशी प्रसंग आला असता या गोष्टी शास्त्रनिषिद्ध आहेत असे त्यास वाटत नाही व मग तो शेळीप्रमाणे इंद्रियांना बरे वाईट विषय सरसकट चरतो. येथपर्यंत त्या रजोगुणी पुरुषाचा लोभ स्वेच्छाचारीपणाचा धुमाकूळ घालतो व दुसऱ्याचा वस्तू लुबाडताना जेवढ्या वस्तू प्राप्त करून घेणे अशक्य असते तेवढ्याच वस्तू शिल्लक राहतात. आणि अर्जुना, कोणताही धंदा समोर आला असता, करण्याचा प्रसंग आला असता तो धंदा करण्याविषयीचा मनाचा कल मागे घेत नाही. त्याचप्रमाणे एखादे मंदिर बांधावे अथवा अश्वमेध यज्ञ करावा असा अघटित नाद घेऊन उठतो. शहरेच वसवावीत, जलाशय, तळी, विहिरी वगैरे पाण्याचे साठे बांधावेत व नाना प्रकारचे मोठे बगीचे लावावेत अशा अचाट कर्मांना आरंभ करतो आणि इहलोकीचे व परलोकीचे भोग मिळण्याचे कामात पुरे म्हणत नाही. समुद्र दुर्लभ खरा, पण तो या रजोगुणी पुरुषाच्या अभिलाषा पुढे हार खाईल. अग्नीला कितीही जळण घातले तरी त्याची तृप्ती होत नाही असा तो दुर्भर आहे खरा, परंतु त्याच्या अभिलाषांच्या दुर्भरत्वापुढे अग्नीची 3 कवड्या इतकीही किंमत नाही असे त्याच्या अभिलाषांच्या ठिकाणी दुर्भरत्व असते. विषयतृष्णा ही मनाच्या पुढे पुढे आशेची धाव घेते व सर्व विश्व इच्छेच्या पायाखाली घातले जाते. याप्रमाणे रजोगुणाचा उत्कर्ष झाला म्हणजे अशी लक्षणे टवटवीत होतात व अशा लक्षणांच्या समुदायात जर देह पडला तर या सर्व लक्षणांनी युक्त असा जो रजोगुणी पुरुष दुसऱ्या देहात प्रवेश करतो, परंतु त्या देहाची मनुष्याचीच योनी असते. हे पहा, एखादा भिकारी चैनीने राजवाड्यात वसेना का, तर तेवढ्यावरून तो राजा होईल का? बैलाला जरी श्रीमंताच्या लग्नाबरोबरच्या मंडळींनी गाडीला जोडून नेला तरी त्याचा कपाळाचा कडबा खाणे काही चुकत नाही. म्हणून व्यापारामुळे ज्यांना दिवसा आणि रात्री विश्रांती मिळत नाही अशा प्रकारच्या लोकांच्या पंक्तीस तो जुंपला जात नाही, तशांच्या कुळात तो जन्मास येत नाही. फार काय सांगावे, जो रजोगुणांनी बनलेल्या वृत्तीच्या डोहात बुडून मरण पावतो तो काम्य कर्मे करणाऱ्या लोकांच्या कुळात जन्म पावतो. त्याचप्रमाणे जेव्हा रजोगुण व सत्वगुण नाहीसे होऊन तमोगुण उन्नतीला येतो म्हणजे वाढतो, त्यावेळची जी लक्षणे देहाच्या आत व बाहेर असतात ती आम्ही सांगतो, ती चांगल्या श्रोत्रबळाने ऐका. तर जसे अमावस्येच्या रात्रीचे आकाश सूर्य चंद्र यांनी रहित असते तसे त्याचे मन होते. त्याप्रमाणे अंतःकरण पूर्णपणे विचारशून्य व रिकामे असते व तेव्हा त्या अंतःकरणात सारासार विवेकाची गोष्ट नाहीशी होते. बुद्धी जडपणात धोंड्यालाही दाद देत नाही, मागे सरते. येथे पर्यंत तिने मऊपणा टाकलेला असतो आणि त्याची स्मरणशक्ती तर देशोधडी झालेली असते. शरीराच्या आत बाहेर अविवेकाचा अतिरेक ढळढळीत दिसतो व त्या तमोगुणाच्या ठिकाणी एकट्या मूर्खपणाची देवघेव होते. हा तमोगुणी पुरुष मरेपर्यंत त्याच्या क्रिया आचारभ्रष्टतेकडे जातात, म्हणजे तो मरेपर्यंत भ्रष्टाचारच करतो. पहा, आणखी त्याच्या ठिकाणी एक लक्षण दिसते, ते हे की जसे घुबडास अंधारातच दिसते त्याप्रमाणे या तमोगुणी पुरुषास वाईट कर्मे करण्यात चित्ताला स्फुरण चढते. त्याप्रमाणे निषिद्ध कर्म म्हटले की वाटेल त्या निषिद्ध कर्माविषयीची इच्छा पूर्ण करण्याकरता इंद्रिये धाव घेतात. हा तमोगुणी पुरुष दारू न पिता जोकांड्या खातो, सन्निपात वायूशिवाय बरळतो आणि वेडा मनुष्य असा जसा प्रेमा वाचून भुलतो तसा हा भुलतो. त्याचे चित्त तर नाहीसे झालेले असते, पण ती उन्मनी अवस्था नाही. याप्रमाणे जे उन्मत्त कारक मोहाकडून वश केले जातात. फार काय सांगावे, जेव्हा तमोगुण आपल्या सामुग्रीने पूर्णपणे वाढतो तेव्हा तो अशी ही चिन्हे पोचतो. आणि ह्याच तमोगुणाच्या उन्नतीचा प्रसंग असताना जर मरणाचे ठिकाण प्राप्त झाले तर तो तमोगुणी पुरुष तितक्या तमोगुणासह पुढला जन्म घेतो. मोहरीचे झाड आपला मोहरीपणा बियात साठवून मग जर आपले अंग टाकील ते मोहरीचे झाड मरेल. मग त्या बीजापासून जो अंकुर फुटेल त्याला मोहरीपणाशिवाय दुसरी गोष्ट आहे काय? अग्नी हा दिव्याची ज्योत होऊन अग्नीपासून दिवा लावल्यावर मग तो पहिला अग्नी जरी विझला तरी विझेना का? कारण की ज्या ठिकाणी त्या दिव्याची ज्योत लागेल त्या ठिकाणी तो पूर्वीचाच सगळा अग्नी आहे. म्हणून तमाच्या मोठे संकल्पाला बांधून म्हणजे तामस संकल्प करीत असताना ज्याचा देह जातो त्याला पुन्हा तमाचाच देह मिळतो. आता हे पुष्कळ बोलून काय करायचे आहे? जो तमाच्या उत्कर्षात मरण पावतो तो पशु अथवा पक्षी अथवा झाड किंवा किडा होतो. सात्विक कर्माचे निर्मल सत्वप्रधान फल मिळते असे ज्ञाते सांगतात. राजस कर्माचे फल दुःख व तामस कर्माचे फल अज्ञान असते. याच कारणाकरता जे सत्वगुणापासून उत्पन्न होते ते पुण्यकर्म असे श्रुतीचा संकेत सुचवतो. म्हणून त्या निर्मळ सुकृताला सरळ असे सुख व ज्ञान हे लोकोत्तर फळ येते व तेच सात्विक फळ होय. मग राजस ज्या क्रिया आहेत त्या पिकलेल्या इंद्रावणीच्या फळाप्रमाणे आहेत काय की त्या क्रिया बाहेरून दिसण्यात जरी सुखाने रंगवलेल्या असतात तरी त्या क्रियांचे फळ दुःख हे असते. अथवा कडुनिंबाच्या निंबोळ्या बाहेरून सुंदर असतात पण आत विषासारख्या कडू असतात, त्याप्रमाणे ते राजस क्रियांचे फळ आहे असे समज. ज्याप्रमाणे विषाच्या अंकुराला विषाचं फळ येते त्याप्रमाणे जितके तामस कर्म आहे तितके अज्ञानरूप फळाने पिकते. सत्वगुणापासून ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून केवळ लोभ उत्पन्न होतो व तमोगुणापासून प्रमाद व मोह एवढेच नाही तर अज्ञानसुद्धा उत्पन्न होते. म्हणून अर्जुना, जसा सूर्य हा दिनमानाला हेतू आहे तसा सत्वगुणच ज्ञानाला हेतू आहे. ज्याप्रमाणे अद्वैत परमात्म्याला आपले स्वरूप विस्मरण हे जसे जीवदशेस येण्याचे कारण आहे, त्याप्रमाणेच लोभाला रज हे कारण आहे. हे शहाण्या अर्जुना, मोह, अज्ञान व प्रमाद या मलिन दोष समुदायाला वारंवार तमोगुणच कारण आहे. तळहातावरील आवळा जसा सर्व बाजूंनी दाखवावा त्याप्रमाणे हे वेगवेगळे तिन्ही गुण विचाराच्या डोळ्यांना दिसतील असे दाखवले. तेव्हा रजोगुण व तमोगुण हे दोघेही पतन घडवून आणण्यास समर्थ आहेत आणि सत्वगुणाकडून ज्ञानाकडे कोणी नेत नाही असे दिसून आले. म्हणून ज्याप्रमाणे सर्व गोष्टींचा आर्त जिज्ञासू अर्थार्थी या तीन भक्तींचा त्याग करून ज्ञानी भक्त ज्ञानरूप भक्तीचे जन्मभर आचरण करतात, त्याप्रमाणे कित्येक पुरुष आमरणपर्यंत सात्विक वृत्तीने राहण्याचा निश्चय करतात. सत्वगुणी पुरुष उच्च ठिकाणी स्वर्गादी लोकी जातात, तमोगुणी पुरुष मध्येच मनुष्यलोकी राहतात. निंद्य गुणांमध्ये असलेले तामसी पुरुष अधोगतीला पशुपक्षादिकांच्या जन्माला जातात. त्याप्रमाणे सत्वाच्या उत्कर्षाने त्यांचे जगणे व मरणे असते. ते देहत्यागानंतर स्वर्गाचे राजे होतात. याचप्रमाणे जे तमोगुणात जगतात व मरतात ते मृत्यूलोकात मनुष्य होतात. त्या मृत्यूलोकात सुखदुःखाची खिचडी देहरूपी एकाच ताटात जेवावी लागते व जेथे ज्या मृत्यूलोकात रजोगुणाच्या स्वाधीन झाले तर मरणरूपी वाटेत सापडले असता बाहेर पडता येत नाही व त्याच स्थितीने शरीरात तमोगुणाचे उत्कर्षात जे मरतात ते नरकभूमीला जाण्याचा दाखला घेतात. अशा रीतीने वस्तूच्या सत्याने सत्वादी तिन्ही गुण ऊर्ध्वादी गतींना कसे कारण आहेत हे अर्जुना तुला संपूर्ण सांगितले. वस्तू ही वस्तुत्वाने आपल्या ठिकाणी पूर्णत्वाने आहेच, तरी ती वस्तू आपण आपल्याला गुणांसारखे पाहून त्या त्या गुणाच्या विशेष कार्याप्रमाणे वागते. आपल्यावर परचक्र आले आहे असे ज्यावेळेस राजा स्वप्न पाहतो त्यावेळेस ते परचक्र निवारण करण्याच्या कामी दडलेला जय अथवा पराजय आपणच होतो. त्या स्वप्नातील जयामुळे अथवा पराजयामुळे राजाचा मूळचा राजेपणा वाढला नाही अथवा कमी झाला नाही, तर तो आहे तसाच आहे. त्याप्रमाणे वरील राजाच्या दृष्टांताप्रमाणे उत्तम गती, मध्यम गती व अधोगती हे गतीचे भेद गुणवृत्तीच्या भेदामुळे आहेत. ती गुणांची दृष्टी जर टाकली तर ब्रह्म वस्तू शुद्ध आहे तशीच आहे. जेव्हा गुणातीत गुण पुरुषांचा गुणांचा द्रष्टा होऊन गुणांवाचून इतर करता नाही, म्हणजे गुणच कर्म करतात असे जाणतो व गुणांहून वेगळा जो साक्षी आत्मा त्याला जाणतो, तेव्हा तो पुरुष गुणातीत जे मत्स्वरूप त्या प्रत पावतो. परंतु हा बोलण्याचा ओघ राहू दे, तर हे आमचे सांगणे विषयांतर झाले असे तुला वाटू देऊ नकोस. आता मागील विषय पुढे सांगतो, ऐक. तर हे तिन्ही गुणाचा आपापल्या सामर्थ्याने याप्रमाणे स्वभावताच देहाच्या निमित्ताने होतात, देहच बनतात. लाकडाच्या आकाराने अग्नी जसा आकाराला येतो अथवा जमिनीतील रस हाच मोठमोठ्या झाडांच्या रूपाने दिसतो अथवा दह्याच्या रूपाने जसे दूधच परिणाम पावते अथवा ऊसाच्या रूपाने गोडीच जशी प्रगट होते, त्याप्रमाणे हे तीन गुण अंतःकरणासह देहच सूक्ष्म व स्थूल देह होतात. म्हणून खरोखर जीवाच्या बंधाला कारण घडते.
परंतु अर्जुना, आश्चर्य हे आहे की एवढे हे बंधन जीवास असताही जीवाच्या मुक्त स्थितीला कमीपणा येत नाही. तिन्ही गुण आपापल्या धर्माप्रमाणे देहाच्या मागे पुढे हालचाल करीत असताही आत्म्याच्या गुणातीतपणास धक्का लागत नाही. अशी आत्म्याची स्वभावतः मुक्त स्थिती आहे, ती आता तुला ऐकवतो. कारण तू अर्जुन ज्ञानरूपी कमळाचा भ्रमर म्हणजे भोक्ता आहेस आणि चैतन्य हे गुणात असून गुणास वश होणारे नसते. ही जी मागे तुला गोष्ट सांगितली तशीच गोष्ट आहे. तरी अर्जुना, ज्या वेळेस अंतःकरणात समजूत पटून याप्रमाणे ज्ञानप्रतीती होईल त्यावेळेला जागे झाले असता स्वप्न नाहीसे होते. अथवा लाटा हलत असता आपल्या प्रतिबिंबाचे अनेक तुकडे झालेले जसे काठावर उभे राहून एखादा मनुष्य पाहतो, आपण घेतलेल्या सोंगाने जसा नट फसला जात नाही, त्याप्रमाणे गुण न होऊन साक्षीत्वाने सर्व गुण पाहावेत. अथवा आकाश हे तिन्ही ऋतूस आपल्या पोटामध्ये धारण करून आपल्या वेगळेपणाला जसा कमीपणा येऊ देत नाही, त्याप्रमाणे गुणात असून जे गुणांच्या पलीकडे असे आपण आपल्या ठिकाणी स्वतः सिद्ध आहे, त्या मूळच्या स्वरूप अहंपणावर, ब्रह्मस्वरूप अहंतेवर जेव्हा अहंकार बसतो, देहाअहंता जाऊन स्वरूप अहंता येते, तेव्हा तेथून स्वरूप अहंतेहून पाहत असता तो असे म्हणतो की मी साक्षी व अकर्ता असा आहे व सर्व कर्मांना हे गुणच कारण आहेत. सत्व रज तमाच्या भेदाप्रमाणे कर्माचा विस्तार होत आहे, तो हा गुणांचा विकार आहे. वनामध्ये जसा वसंत ऋतू वनशोभेच्या विलासाला कारणीभूत असतो, तसा मी या गुणांच्या विकारामध्ये साक्षी असा कारणीभूत आहे. अथवा ताऱ्यांच्या समुदायांनी लोपावे, सूर्यकांतमण्याने अग्नी उत्पन्न करावा, सूर्य विकासी कमलांनी विकासावे व अंधाराने नाहीसे व्हावे, यापैकी कोणाच्याही कार्यामध्ये सूर्य जसा केव्हाही कोणाचा कारण होत नाही, त्याप्रमाणे या देहात मी क्रियारहित केवळ साक्षीत्वाने अधिष्ठान रूप होऊन राहिलो आहे. मी गुणांचे प्रकाशन करून परत गुणास पाहतो, गुणांच्या ठिकाणी गुणास पाहतो, गुणांच्या ठिकाणी असणारा गुणपणा माझ्याकडून पोसला जातो व या गुणांचा निराश झाल्यावर जे उरते ते मी आहे. अर्जुना, अशा या विचाराचा ज्याच्या ठिकाणी उदय होतो त्यास गुणातीतपणा उच्च स्थानाच्या मार्गाने प्राप्त होतो. देहाला कारण असणाऱ्या या तीन गुणांच्या पलीकडे जाऊन जन्म मृत्यू जसा व जन्म मृत्यू जरा व इतर दुःखे यांनी मुक्त होत असतो, मनुष्य मोक्ष अमृतत्व पावतो. आता निर्गुण म्हणून जे आणखी आहे ते तो बिनचूक जाणतो, कारण की ज्ञानाने आपले राहण्याचे ठिकाण त्याच्याच ठिकाणी केले आहे. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.